नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, येत्या पाच दिवसात कोकण, मराठवाडा आणि विदर्भात पाऊस कसा राहील त्यासंबंधीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. कोकण घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम असला तरी राज्याच्या अनेक भागात पावसाची उघडीक आहे. आज कोकण घाटमाथ्यासह पावसाचा जोर राहणार असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात हलक्या सरीची शक्यता असून उद्यापासून राज्याच्या विविध भागात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनचा असलेला कमी दाबाचा पट्टा त्यांच्या सर्वसाधारण स्थितीपासून दक्षिणेकडे सरकला असून जैसलमेरपासून कोटा, गुना, सतना, दालोजगंज, दिघा ते ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. ओडिशा आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून दीड ते साडेपाच किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहे. नैऋत्य राजस्थानापासून वायव्य बंगालच्या उपसागरापर्यंत आणखी कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक किनारपट्टीला समांतर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम असल्याने मुसळधार पाऊस होत असल्याने अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. गुरुवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासामध्ये ताम्हिणी येथे सर्वाधिक दोनशे साठ मिलीमीटर तर सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथे दोनशे वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी काही भागात पावसाच्या हलक्या आणि मध्यम सरीने हजेरी लावली. उर्वरित राज्यात उघडीपसह हलक्या पावसाचा शिडकाव होत आहे. गुरुवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासामध्ये अकोला आणि परभणी कृषी विद्यापीठ इथे राज्यातील उच्चांकी म्हणजे ते तेहतीस पॉईंट एक अंश तापमानाची नोंद झाली आहे. आज रायगड, रत्नागिरी, पुणे घाटमाथा आणि सातारा जिल्ह्यातील घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यासुद्धा जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता आहे.